आमचे जिथे जिथे मंदिर आहेत विठुरायाची तिथे आम्ही दर्शनं घेत आहोत आणि जनतेचे देखील आशीर्वाद घेत असतो.
महाराष्ट्रात सध्या विविध प्रश्न गाजतात, त्यामुळे शेतकरी असतील, कामगार असतील किंवा इतर सगळेच प्रश्न.
काय विविध प्रश्न गाजत जरी असले तरी सरकार नुसतं गाजर दाखवत आहे आणि कुठेही संवेदनशील नाहीये. मागच्या आठवड्यात आपण पाहिलं असेल साडेसातशेहून अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, तो आवाज आम्ही घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा एक आमच्या विरोधी पक्षाच्या आमदाराला सस्पेंडच करून टाकलं, निलंबित केलं हाऊसमधून. दुसऱ्या दिवशी देखील आम्ही विषय काढण्याचा प्रयत्न केला, पण सरकार हे महाराष्ट्राचं नसल्यामुळे, निवडणूक आयोगाचं असल्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेची पडलेलीच नाहीये असं आता वाटायला लागलं.
काल मेळावा झाला, त्यावरती आशिष शेलार असतील किंवा सत्ताधारी पक्षातील लोक असतील त्यांनी स्वाभाविक टीका केलेली आहे, त्याकडे कसं आपण?
नक्कीच आपण पाहिलं असेल महाराष्ट्र एक येतोय तर महाराष्ट्र द्वेष्टे जे भाजपवाले आहेत त्यांना पोटात तर दुखणारच आहे, जे महाराष्ट्र दिल्लीसमोर झुकू इच्छित आहेत त्यांच्या पोटात तर दुखणारच आहे. पण काल आपण पाहिलं महाराष्ट्र प्रेमी लोकांची, मराठी प्रेमी लोकांची ताकद जी आहे ती आपण पाहिली.
भाषेबद्दल अनेक लोक वक्तव्य करत असताना संजय गायकवाडांनी एक वक्तव्य केलंय की महाराजांना अठरा भाषा येत होत्या, तर महाराज यांची
वादग्रस्त वक्तव्य केलं.
हे आता हे त्यांचे आता जे तथाकथित पक्षप्रमुख आहेत ना चोर गटाचे, ते त्यांच्यावर कारवाई करणार की नाही हे आता महाराष्ट्र पाहत आहे. कारण आम्ही पण हे सगळं ट्विटरवर पाहिलं, आपल्या बातम्यांमध्ये पाहिलं. राग तर येतोच, पण जे कारवाई करू शकतात ते कारवाई करणार आहेत की सत्तेत राहण्यासाठी असंच सगळं काही चालू देणार आहेत, हा प्रश्न आहेच.
pratap sarnaik यांनी एकनाथ शिंदेंना काल पत्र लिहिले.
उपमुख्यमंत्र्यांना ठाकरेंमुळे मराठी माणूस जो आहे तो मुंबईच्या बाहेर पडला, त्यांच्या कारकिर्दीमध्ये
कृष्णा,
बघा बघा ही सगळी ही सगळी नौटंकी आहे. जे फोन करून बोलू शकतात हे पत्र कशाला लिहिण्याची गरज आहे? म्हणजे तुमच्या तुमच्यामध्ये काही बोलण्याचं हे नाही, संवाद नाही तुमच्यामध्ये. त्यांची भांडणं किती आहेत आणि काय आहेत हे मला माहिती आहे, मी सोडवायचो अर्ध्या वेळी, मग दोघंही रडायचे फोनवर. तर अशा अशा रडके लोकांशी ते काय बोलले ते पत्र लिहिले त्याच्यात जाऊ नका.
संजय गायकवाड आहेत.
ते सत्तेसाठी सगळे एकत्र चिकटलेले आहेत, नाहीतर एकामेकांच्या किती विरोधात आहेत हे मला माहिती आहे.
संजय गायकवाड आहेत, त्यांनी असं म्हटलेलं आहे ठाकरे हा काय ब्रँड नाही, बाळासाहेब असताना दोनशे अठ्ठेचाळीस अठ्ठ्याऐंशी आमदार आले असं निवडून.
काय आहे की हे निर्लज्ज लोक आहेत, सगळं काही आमच्याकडून घेण्यानंतर सत्तेचे आता पाय चाटायला तिथे गेलेत.
प्रतापराव जाधव यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की मुंबई ही गुजरातची राजधानी होती.
हेच आता कुठच्या पक्षात आहेत बघा, आणि तेथे पक्ष कारवाई होणार का? पण दुसरं म्हणजे आता त्यांचे नेते आपण पाहताय जे गद्दार गँगचे आहेत, ते जय गुजरात पुण्यामध्ये म्हटलंय, म्हणजे कुठे काय चाललंय. आज भाजपाने मराठी माणसाची तुलना ह्या पाकड्यांबरोबर केलेली आहे, म्हणजे किती मराठी माणसांबद्दल, किती महाराष्ट्राबद्दल द्वेष भाजपच्या मनात आहे बघा.
हो हो.
जे पहलगामचे अतिरेकी भाजपच्या देखरेखीत आले, जे पकडू नाही शकले त्या अतिरेक्यांना, त्यांची तुलना, त्या पाकड्यांची तुलना महाराष्ट्राबरोबर तुम्ही करता. खरं तर त्यांनी महाराष्ट्राची माफी मागायला पाहिजे, पण महाराष्ट्राचा खरा दुश्मन हा भाजपा आहे हे आज कळलेलं आहे.
मीरा रोडमध्ये घटना घडली आणि त्यानंतर
आदित्यजी, एक गिरीश मंत्री गिरीश महाजन यांनी एक विधान केलं, ठाकरे का आमदार आणि खासदार माझ्या संपर्कात आहे, प- त्यांना विश्वास बसत नसेल तर येणाऱ्या काही दिवसात चित्र दिसेल असं.
बघा, काल जे चित्र दिसलेले ना सगळे तिकडचे हललेले आहेत आणि म्हणून ही सगळी एवढी विधानं आहेत. एका सुद्धा विधानाला मी उत्तर देणार नाहीये.
मीरा रोडमध्ये घटना घडली, त्यानंतर मीरा रोडचा वाद देखील पाहायला मिळाला. अनेक लोकांनी सांगितलं की या ठिकाणी मारवाडी असतील, गुजराती असतील, त्यांच्यावरती होणारे अत्याचार आम्ही सहन करणार नाही.
अहो, अत्याचार म्हणजे कुठचे अत्याचार? पहिलं तर काल राजसाहेबांनी पण सांगितलेलं आहे की उगाच कोणावरही हात उचलू नका, हे तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. पण जर कोणी अंगावर आलं, जर कोणी मराठीचा अपमान केलं, मला सांगा आज जे हे सगळे चॅनेल्स, म्हणजे तुम्ही नाही पण जे काही दाखवत आहेत, हे जेव्हा एका मराठी माणसांना तुम्ही गहाणात तुम्ही मटन मांस मच्छी खाता म्हणून त्या सोसायटीमधून काढलं तेव्हा कुठे होते हेच चॅनल सगळे? जेव्हा मराठी माणसावर अत्याचार होतो, जेव्हा एखादं घर त्यांना मिळत नाही, तेव्हा कुठे असतात हे लोक? तर हे प्रश्न पहिले हे भाजपवाल्यांना विचारले पाहिजेत त्यांनी.
pratap sarnaik या ठिकाणी काल गेले, त्यानंतर त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय की आता शिवसेनेच्या शाखेमध्ये बाराखडी आहे ती शिकवावी लागते.
बघा, त्यांच्यावर आता जास्ती मला बोलायचं नाहीये, सोडून द्या.
सॉरी.
मुझे लगता है कि कोई बायस्ड मीडिया, यानी आप नहीं लेकिन थोड़े फार जो जिसके हम गोदी मीडिया कहते हैं या सोशल मीडिया हो, इसी पे ये विवाद है. नहीं तो महाराष्ट्र में कहीं पे भी हिंदी मराठी वाद नहीं है. वाद जो था, विवाद जो था तो वो इसी पे था कि पहली की कक्षा के विद्यार्थियों पे तीन भाषाएं क्यों सख्ती हो, क्यों तीसरी भाषा हिंदी हो, इसी पे विवाद था. अगर सख्ती ना हो तो कोई विवाद ही नहीं, क्योंकि आज भी अगर आप देखें तो मैं भी हिंदी बोल रहा हूँ, आप भी बोल रहे हैं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.